धुळे शहर महाराष्ट्राच्या उत्तरी टोकावर असलेले सुंदर शहर, देशातील तिसरी सर्वोत्तम रचना असलेले शहर, सुंदर प्राचीन मंदिरांचे व इंग्रजकालीन इमारतींचे शहर. श्री विश्वेश्वरय्या यांनी सिंचनबद्ध केलेले धुळे, कॅप्टन जॉन ब्रिग्स यांच्या स्वप्नातील प्रति लंडन असलेले धुळे, दिलखुलास अहिराणी माणसाचे खानदेशी अस्मितेचे केंद्र धुळे, तालमीतल्या कसलेल्या पैलवानांचे, सुशिक्षित सुसंस्कृत विद्वानांचे धुळे. जगात उत्कृष्ट रचना ज्यांची, जगाला रौनक ज्यांच्यामुळे, पहिले पॅरिस, दुसरे जयपूर आणि तिसरं माझं धुळे.